हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Chase. चेजच्या मराठीत अर्थ पाठलाग करणे, पिटाळून लावणे, हुसकून लावणे, जोराने पळणे, धावाधाव करणे, पाठलाग, शिकार, शिकारीचे मैदान, छपाईचे खिळे, ठसे इत्यादी बसवण्याची चौकट होत आहे. चेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am trying to chase him down. दुसरा वाक्य आहे, The police caught the thief after a chase. तिसरा वाक्य आहे, The film ends with a long car chase. चौथा वाक्य आहे, She enjoyed the thrill of the chase.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.